अय अय, ती पिशवी आणि तिने घेऊन कुठं बसली इथं? हा.
बाजारला जायले या.
बाजार झाली. अगं, अशी कशा जर रविवारी जर रविवारी पिशवी घेऊन आता?
माय हो, कुठं जायले हो? तर आता जायला लागले की तर नुसतं हे करत होता.
हा. आणि आणि दुसऱ्याला लावा येत नाही का?
जाऊ देत नाहीत माणसाला कधी जायचं म्हणलं की.
लगे वरी तोंड करून खाण्यासाठी लय पळत जा.
मी खाण्यासाठी जायला लागली का?
पैसे वाचवायचे त्या ह्याच्यामधले.
हो, कशामधले?
बाजारात 100-200 दिले, त्यातले 20-30 रुपये घाल करून खायचे आईस्क्रीम काय.
मम्मीने देत मला बाजार कर म्हणून, नका लय बोललो.
लय का लय वेळू.
काय?
लय.
दाखव बरं. दाखव.
हा, दाखव बरं कुठं.
घरामध्ये जाऊन बघ.
दाखव.
हा.
दाखव बरं.
जा आणि चल दाखव.
लय लहान आहेस की. अरे, ही काय आहे? ही पैसे फुकट्या पण नाही, पैसे दिले काय काय करते?
फुकट्या वारी आहे.
20 रुपये, 30 रुपये हाणती.
असू दे, मग तुम्हाला करायचं, माझे मी पैसे वाचवायला लागले. तुम्ही देतात का?
कोणाचे? कोण?
एक रुपया तरी नाही
हो, देतोय ना, देतोय. त्या दिवशी
परवा दिवशी
म्हणलं तर
त्या त्या दिवशी शाळेमध्ये नव्हतं गेले 50 रुपये. अशी कशी आहेस का?
मी दिले की वापस तुमचे तुमचे पैसे मी.
परवा दिवशी तुझे 5 रुपये हाणलेले.
का द्यायचं आहे बाई मान.
बघा तुमच्या फोन पे वर. नका खोटं बोलू.
हे फोन पे फोन पेला काय बोलतो म्हण बरं. तुझ्या शपथ, मम्मी शपथ पाठी का काय खोटं बघाय मित्रा, खोटं नाही, खोटं आहे.
<laughs>
का दिलेस का? तुला सारखं देतोय पैसे तरी नाही नाही म्हणते नाही. अजून बाजारातले हानती पैसे जर रविवारी बाजारात जाऊन.
जा, मला नाही जायचं बाजारात, जा तुम्ही.
बरं नाही माय, धरा धरा धरा, रुस नको काळ.
रोज करता, रोज रोज आलं तर खवळता बिनकामीचं मला.
रडू नको, खाऊ नका माय.
का म्हणलं तरी नुसतं खवळ खवळत होतं बिनकामीचं.
रड. हो खाऊ.
काय हं, काय हं. जा, मला नाही जायचं बाजारात, जा तुम्ही.
ए <laughs> बस जा, मला बी आण काय.
मम्मीला तुमचं नाव सांगते, मम्मीला म्हणते मला बाजार करू दे ना, मला लागले
<laughs> नाही बाई, नाही नाही, जा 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 का मला बी काय कर, मला येताना 10 एक रुपयाचे भजी आण.
काय? माय तरी म्हणलं कसं नाव घेतलं नाही की तुमचं, मला खायला आण म्हणून.
भजी आण मला 10 एक रुपयाचे.
मला भजन तू असलं कसलं लातर राहतो आणि दुसरं पुन्हा लातर लातर म्हणता.
हा. ओय. अगं एवढा पैसे देतोय मग आणि जा कधी मध्ये भजे. मला बी भूक लागली नाही आता, काम म्हणून आलोय मी हे.
आता जेवलात की का तरी अजून खायचं येत.
मग काय झालं? पण भजे बिजे जरा चांगलं होतंय खाल्लं की.
हं, चांगलं चांगलं.
जा जा.
भजे खा भजे अजून.
जा. हा भजे.
तुमच्याकडे आहेत की भजे? जाऊन आणा ना, मला कोण मागतो तो.
हम्म. ओय ओय.
पाय दाखवू ना बरं का, अंग सांगायला बघा.
ओय, काय करणार आहेस?
काय करणार नाही.
छाव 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 छिव. ऐसा मारूंगा, कुत्ते के मारूंगा. म्याव.
मांजर भिंजर आहोत का हो? म्याव म्याव करायला लागलाय.
म्याव. मांजर कोण आहे? तू आहेस मांजर.
हाय मांजर मी, सारच मी हाय, मला काय.